श्री सद्गुरू आनंदाश्रम स्वामी पायी पालखी सोहळ्याचं भव्य प्रस्थान. बनेश्वर ते पंढरपूर दिंडी रवाना. जय जय रामकृष्ण हरी. श्री सद्गुरू आनंदाश्रम स्वामी वारकरी सेवा मंडळ, श्री सद्गुरू आनंदाश्रम स्वामी पायी पालखी सोहळ्याचं हे चौदावं वर्ष अत्यंत भक्तिभावानं संपन्न होत आहे.
दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस शनिवार रोजी सकाळी अकरा वाजून पंधरा मिनिटांनी श्री क्षेत्र बनेश्वर येथून पवित्र श्री क्षेत्र पंढरपूरकडे या पालखी सोहळ्याचं प्रस्थान झाले. सकाळी साडे अकरा वाजता कामथडी येथून स्वामींचा रथ श्री क्षेत्र बनेश्वरकडे निघाला. बारा वाजून पंधरा मिनिटांनी श्रींचं पूजन आणि अभिषेक सोहळा मोठ्या भक्तिभावामध्ये संपन्न झाला. एक ते दोन वाजण्याच्या दरम्यान भक्तिगीतांच्या सुरेल स्वरात भजन सेवा संपन्न झाली. दोन ते तीनच्या दरम्यान पालखी पूजन, पताका पूजन, राजदंड, टाळ मृदुंग सोहळा तसेच सत्कार समारंभ या प्रसंगी आयोजित करण्यात आला होता. तीन वाजता श्रींची महाआरती संपन्न झाली. तीन वाजून पंधरा मिनिटांनी स्वामी रथ पूजनानंतर पालखी श्री क्षेत्र बनेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूरच्या दिशेकडे रवाना झाली. आणि आज रविवार बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी कामथडी, खुटवड नगर, अडबलनाथ, धांगवडी, किकवी येथून पालखी निघून दुपारी सारोळा, सावरदरे, पांडे, राजापूर मार्गे भांबवडे विठ्ठल मंदिर मुक्कामी असणार आहे, अशी माहिती कामथडी गावचे तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष धनंजय वाल्हेकर यांनी दिली. यामध्ये असंख्य वारकरी, भाविक, स्वामी भक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. वातावरण भक्तिभावानं भरले होते. टाळ मृदुंगाच्या गजरात आणि जय जय रामकृष्ण हरीच्या गजरात संपूर्ण परिसर अगदी भक्तिमय झाला होता.
सद्गुरू आनंदाश्रम पायी पालखी सोहळ्याचे हे चौदावे वर्ष आहे. आज आम्ही दुपारी दोन वाजता बनेश्वर मंदिर बनेश्वर मंदिरातून आमचं प्रस्थान चालू झालेलं आहे. हे आज कामथडी या गावी आमचा पहिला मुक्काम आहे. उद्या बांबुर्डे असं मांडकी असं करत आम्ही पंढरपूरला पोहोचणार आहे.
जाता सुख वाटे जीवा, अनंत केशवा भेटत अशी. खऱ्या अर्थानं आज गेली चौदा वर्ष सद्गुरू आनंद आश्रम पायी पालखी सोहळा पंढरीच्या मार्गाने प्रस्थान होत असताना दरवर्षीप्रमाणे या नसरापूर नगरीमध्ये आज पहिला दिवस संध्याकाळी कामथडी या गावी मुक्काम आहे. तिथून नंतर सकाळी आठ वाजता बरोबर पालखीचं प्रस्थान पंढरीच्या दिशेने राहणार आहे. रामकृष्ण हरी.